नमस्कार, मी Suraj khadakhade. आज सोला महाराष्ट्रामध्ये ज्या आदिवासी कोळी जमातीवर ज्या पद्धतीने अन्याय होत आहे त्याच्या विरोधात सरकारचा आणि प्रशासनाचा निषेध करण्यासाठी आज सोलापूर येथे एक दिवसीय धरणे आंदोलन आदिवासी कोळी महादेव जमाती, ठोकरे कोळी, मल्हार कोळी व ढोर कोळी यांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. आपल्याला सर्वांना माहीतच आहे की महाराष्ट्र सरकार या आदिवासी कोळी बांधवांवर किती मोठ्या प्रमाणात अन्याय करत आहे. आज आता तुम्ही बघत आहात, क्षेत्रीय बंधन असेल, विविध गोष्टी सांगून आमच्या लोकांचे त्यांनी जातीचे प्रमाणपत्र फेटाळतात, वैधता प्रमाणपत्र फेटाळतात. एकोणीसशे शहात्तरला क्षेत्रीय बंधन उठलेलं असून देखील आज पण काही अधिकारी इतके शहाणे आहेत की त्यांना अजून देखील माहीत नाही क्षेत्रीय बंधन उठले का नाही. ते आम्हाला कधी कधी अजून बी क्षेत्रीय बंधनाचा नि-, नियम लावतात. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा विरोध करण्यासाठी आणि दुसरी गोष्ट, मुख्यमंत्री साहेबांनी सहा ऑगस्टला आमची मीटिंग लावली होती आदिवासी कोळी जा-, बांधवांची. त्या मीटिंगमध्ये काही आदिवासी क्षेत्रातील काही आमदारांनी गदारोळ करण्याचा प्रयत्न केला होता, कारण त्यांना एकच भीती आहे की ही जर मीटिंग यशस्वी झाली आणि मुख्यमंत्री आणि प्रशासनाला जर कळालं की आजपर्यंत आपण विस्तारित क्षेत्रातील आदिवासी कोळी बांधवावर अन्याय करत होतो तर आपलं भांडं उघडं पडेल, या भीतीनं आदिवासी क्षेत्रातील जे आमदार आहेत, पंचवीस आमदार, त्यातले काही लहामाटे असतील किंवा झिरवळसारखे हे असे पावरासारखे जे क्वचित आमदार होते त्या मीटिंगला, त्यांनी ह्या मीटिंग विरोध करण्यासाठीच त्यांनी तिथं उपस्थित राहिले होते. आणि आयुक्त राजेंद्र भारूड हे स्वतः भिल्ल जमातीचे असून देखील महाराष्ट्रामध्ये सत्तेचाळीस जमाती ह्या आदिवासी जमातीमध्ये असताना देखील फक्त तेरा जमातींनाच कसा न्याय मिळवता येईल यासाठी स्वतः आयुक्त जे संवैधानिक पदावर असताना देखील आमच्यावर अन्याय करायचा ते प्रयत्न करत आहात. आणि आम्हाला असं निदर्शनास आता आलेलं आहे की ते आमच्यावर अन्याय करण्यासाठीच आ-, राजेंद्र भारूड यांना खुर्चीवर बसवलेलं आहे. तर आता आम्ही ह्या सरकारला एवढंच सांगणार आहे की हे आता लय दिवस चालणार नाही. महाराष्ट्रातला विस्तारित क्षेत्रातील संपूर्ण आदिवासी कोळी बांधव हा जागरूक झालेला आहे, सर्वजण जागरूक मोठ्या प्रमाणात झालेले आहेत आणि सरकारकडे आता दोन महिने राहिलेले आहेत. आणि जर सरकार त्या पंचवीस आमदारांचं जर ऐकून आमच्यावर अन्याय करण्याचा प्रयत्न करत असेल तर शासनाने एवढं लक्षात घ्यावं की टी एस पी क्षेत्रामध्ये फक्त तीस ते पस्तीस लाख आदिवासी असून उर्वरित क्षेत्रामध्ये साठ ते पासष्ट लाख हे आदिवासी कोळी बांधवांची संख्या आहे आणि आमची लोकसंख्या ग-, गृहीत धरून हा आमचा निधीही वापरतात. आमच्या लोकसंख्येवर यांनी पंचवीस पंचवीस आमदार येतात. त्यामुळे सरकारनं लक्षात घ्यायला पाहिजे की जर त्या पंचवीस आमदारांचं ऐकून जर त्यांनी आमच्यावर अन्याय करायचा प्रयत्न करत असतील, आता आम्ही ठरवलंय आमची लढाई ही करो या मरोचीच असणार आहे. आम्हाला फिकीर नाही आता. इतक्या दिवस सत्तर वर्ष आमची यांनी माती केलेली आहे, आता ह्याच्या पुढे आम्ही शांत बसणार नाही. आता आमचं सरकारला दोन महिन्याचा अल्टिमेटम असणार आहे. सरकारने एकतर पूर्णपणे आमचा निकाल आमच्या बाजूने द्यावा, अन्यथा उरलेल्या दोन महिन्यामध्ये जर आचारसंहिता लागली ना आमच्या बाजूनं, शासनानं जर विचारपूर्वक आमचा, आम्ही आमच्या अधिकृत मागणी, आम्ही काय बोगस मागत नाही किंवा दुसऱ्यांच्या ताटातला आम्ही घेत नाही. आम्ही अधिकृत अठ्ठावीस एकोणतीस तीस या नंबरला आम्ही आहे आणि शासनानं आमच्या बाजूनं निकाल द्यायला पाहिजे, एवढाच आमचा विषय आहे. आणि जर ह्या दोन महिन्यामध्ये जर आमच्या बाजूने निकाल नाही लागला तर शासन पंचवीस आमदारांच्या बाजूनं निर्णय घेत असेल तर महाराष्ट्रातले आम्ही सत्तर आमदार त्यांच्या पाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही.